Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण बिना चिकाच्या दुधाचा खरवस बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे दही घेतलेलं आहे मी, एकदम घट्ट दही घ्यायचं आहे. एक वाटी दही घेतले आहे. दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी एक वाटी. हे मिल्कमेड घेतलेलं आहे एक वाटी, म्हणजेच कंडेन्स मिल्क, कुठल्याही कंपनीचा घ्या, एक वाटी घेतलेलं आहे. मिल्क पावडर घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि वेलची पावडर घेतलेला आहे अर्धा चम्मच. एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे मी. तर पहिले दही घ्यायचं आहे आपल्याला. दही फक्त असं फेटून घ्यायचं आहे चांगलं. आता दहीच्या सगळ्या गुठल्या आपण फोडून घ्यायच्या आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे. दहीच्या गुठल्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता कंडेन्स मिल्क घालूया. आता आपण मिल्क पावडर ॲड करूया. मिक्स करायचं पटापट. फक्त चार साहित्यामध्ये आपला खरवस तयार होते. मिल्क पावडरच्या सुद्धा गुठळ्या वगैरे असतात, त्या फोडून घ्यायच्या आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे हे, एक वाटी म्हशीचे दूध वापरा कारण घट्ट असते. आणि गरम करून घ्यायचं आहे दूध, पहिले गरम करून रूम टेम्परेचरमध्ये आणायचं आणि मग घ्यायचं. आता हे मिक्स झालेले आहे सगळे साहित्य. आता ह्यामध्ये साखर का घातली नाही तर आपण कंडेन्स मिल्क वापरलं आहे, ते गोड असते. मिल्क पावडर सुद्धा गोड असते. आता आपण हे कुकरमध्ये वाफवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे, किंवा स्टँडच्या जागेवर तुम्ही वाटी किंवा प्लेट वगैरे ठेवू शकता. तर इथे मी एक केक टीन घेतलेला आहे. ह्या जागेवर तुम्ही डबा वगैरे कुठलाही घेऊ शकता, स्टीलचा, ॲल्युमिनियमचा वगैरे, असं रुंद वगैरे पाहिजे. आता हे सगळं मिश्रण आपण याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर वेलची पावडर आपण वरून भुरभुरायची आहे.
तुम्हाला पिवळ्या रंगाचा हवा असेल तर तुम्ही केसर सुद्धा वापरू शकता. आता मी कुकरमध्ये तो डब्बा ठेवलेला आहे, तर आपण शिट्टी न लावता झाकण बंद करायचं आहे. मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटं आपण वाफवून घ्यायचं आहे. तर वीस मिनिटामध्ये वाफलं नाही तर तुम्ही टाइम थोडा वाढवू शकता. आता पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आपण ओपन करूया कुकर. आता एक सुरी घेऊन असं मध्यभागी चेक करूया आपण. आता सुरी तर आपली क्लीन येते, म्हणजे आपले खरवस तयार आहे. मी गॅस बंद करते. हे पूर्ण थंड करून फ्रीजमध्ये एक तास सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. नंतर ते आपण कट करायचं आहे. आता मी हे सेट करून घेतलेलं आहे खरवस. आता आपण कट करूया. आता मी हे सेट करून घेतलेलं आहे फ्रीजमध्ये. आता आपण कट करूया. बघा, छान सेट झालेला आहे Instant Kharvas. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे. अशा वड्या पडतात बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल खरवसची तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.